हॅलो, नमस्कार. कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप खूप आरोग्यदायी आणि खूप आनंदाचा आणि खूप आनंदमय आणि राममय जावो. तर चला, आज आहे रामप्रतिष्ठेचा, अयोध्यातील रामलल्लाचा येण्याचा दिवस. आज खऱ्या अर्थाने आज अयोध्येतील रामवनवास संपलेला आहे आणि 500 वर्षाची प्रतिष्ठा आपली पूर्ण झालेली आहे. रामचंद्र भगवान जे आहेत ते आज अयोध्येतील महालामध्ये विराजमान होणार आहेत. तर चला, त्याचीच उत्सुकता सगळ्यांना आहे. प्रत्येकाच्या घरी दिवे लागणार आहेत, प्रत्येकाच्या घरी दिवाळी साजरी होणार आहे, प्रत्येक गल्ली बोलामध्ये लायटिंग लागलेले आहेत, प्रत्येक मंदिरामध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. कुठे कथा चालू आहेत, कुठे कीर्तन चालू आहेत, कुठे अन्नदान करत आहेत, कुठे काय काय आपापल्या परीने जसे होईल तसे खूप सारेजण आपली जेवढी यथाशक्ती, जेवढा आपल्याला उत्साह आहे तेवढ्या पद्धतीने सगळं राम अर्पण करत आहेत. तर चला, आपणही त्याच तयारीला लागलेलो आहोत. तर मी कामावून आल्याच्यानंतर थोडंसं चेंज केलं आणि झाडझूड केली आणि घरातल्या कामाला लागलेली आहे. तर इथे मी सर्वप्रथम जी आहे आपल्या गॅसवरची भांडे ती सर्व आवरून घेतलेली आहेत. जी प्रतीक्षानं स्वच्छ करून ठेवलेली होती ती उचलून ठेवलेली आहेत आणि ज्या भाज्या वगैरे थोड्याफार उरलेल्या होत्या त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि ते गॅस, किचन सर्व एकदम क्लीन करून घेतलेलं आहे, म्हणजे घासून धुवून स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं आहे. तर घरामध्ये कुठलंही कार्य करायचं असल्यास पूर्ण स्वच्छतेनं आणि निर्मळ मनाने केलं तर मनाला एक छानसं समाधान आणि एक चैतन्यपूर्ण वातावरण जे म्हणतो ते घरामध्ये निर्माण होतं. तर चला, मी किचनपासून सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम किचन कट्टा स्वच्छ करून घेतला, नंतर जी पडलेली भांडी होते ती स्वच्छ करून घेतले. किचनच्या बरोबर साईडलाच मी कूलर ठेवलेला आहे, त्या कूलरवर पिठाचा डब्बा ठेवते. स्वयंपाकाची एखाद्या वेळेस भांडी जी म्हणजे की भाजी काढून ठेवलेला डब्बा वगैरे आहे किंवा आपले काही काही पण जे पण हाताला येईन ते साहित्य कसं उचललं की ठेवलं तिथंच. पाण्याची बॉटल असो काही असो, मिक्सरसुद्धा तिथंच ठेवलेलं आहे मी. तर हे काय केलेलं आहे इथं मी ते पण स्वच्छ करून घेतलेलं आहे लगेच. आणि इथं बघा ह्यांचं काय, मी मध्येच सांगत होते की आज आपल्याला फुलं घेऊन या, असं करा तसं करा. तर ह्यांनी म्हणत होते फुलं कुठं भेटतात नाही भेटतात, खूप महाग झालेले आहेत. आणि जुनं मिक्सर घरामध्ये 2-4 वर्षापूर्वीपासून ठेवलेलं आहे. तर मी म्हणत होते हे भंगारवर घालून ठेवा, कशाला 2-2 वस्तू घरात ठेवायच्यात, इलेक्ट्रिकल वस्तू घरामध्ये पडक्या नकोच आहेत. तर ह्यांनी म्हणत होते अगं चिडू नको, चल काय करायचं काम ते सांग मला. आणि मध्येच प्रतीक्षानं काय केलं होतं, कॅलेंडरच्या पानाचं एक छानसं असं कमळाचं फूल बनवलं होतं, तेच मला आणून देत आहेत. म्हणतात की बघा धरा मॅडम तुम्हाला कशाचं फूल, कमळाचं फूल आज रामप्रतिष्ठेच्या निमित्तानं तुम्हाला देतो. म्हणलं नको मला ते फूल वगैरे, माझं मला काम करू द्या. मी तर लगेच म्हणतात मी काय करू, तर त्यांना मग मी काय करू म्हटल्याच्या नंतर मी त्यांना थोडासा तिळगूळ राहिलेला होता तर तो त्यांना मी खायला दिलेला आहे. आणि नंतर हे केलेलं आहे, जी दरवाजाची तोरणं वगैरे होते ती स्वच्छ करून घ्यायची होती. ह्यांना म्हणलं तुम्ही काढून देण्यासाठी मदत करा, मी स्वच्छ करून घेते. तर मग मी ते भांडे करून घेईपर्यंत त्यांनी काय केलेलं आहे, ते सर्व तोरणं वगैरे जे आहेत ती मला काढून देण्यासाठी मदत करत आहेत. तरी ते पटपट ज्यावेळेस आपल्याला काम आवरायचं असतं ना त्यावेळेस मुलं काय आणि ह्यांनी काय काहीतरी मदत येऊन गोंधळ घालतात. तर चला असं त्यांनी मला दिलेले आहेत इथले तोरण वगैरे जे आहेत ते काढून दिलेले आहेत. आज आपला दिवस राममय पूर्ण चैतन्यमय करायचा होता, त्यासाठी यांना म्हणजे सगळ्यांना सांगितलं होतं की मी कुणी ना कुणीतरी म्हणजे मोबाईल घेऊन बसतं, तर त्यासाठी सांगितलं होतं मोबाईल घेऊन बसू नका. आपल्याला काही वाचणं वगैरे तर शक्य होणार नाही, मंदिरात जाणं पण शक्य होतं आहे का नाही माहीत नाही. आणि माझ्याकडे राममूर्तीसुद्धा नव्हती आणि घरीसुद्धा मुलांना मी ठरवलं होतं की एक पार्ट बनवायला लावेल की राम आणि सीता बनवेल, पण ते पण शक्य मुलं तयार नव्हते व्हायला. त्यासाठी मग काय करावं सुचत नव्हतं. पण मग कसं असतं ना, आपल्याला जे करायचं असतं ना त्यासाठी काहीतरी मार्ग सापडतो म्हणतो ना आपण, तसं असतं. तर ह्यांना एक छानशी अशी पेपर भेटलेला आहे आज कंपनीमध्ये. तर त्या पेपरमध्ये एवढी छान राम लक्ष्मण सीता आणि आपल्या मारुती रायाची मूर्ती होती. म्हणलं चला प्रश्नच मिटला आपला, आपल्याला काही करायची आता गरजच नाही लागणार. कारण कसं आहे, आपण राम बनवला तर हनुमान कसा बनवणार, हनुमान बनवला तर सीता कशी बनवणार, एक आणलं तर दुसरं कसं आणणार, ह्याचा प्रश्न खूप मोठा होता. आणि मंदिरात जाणं, घरी ज्यावेळेस आपण छान वातावरण तयार करू. घरची ज्यावेळेस पूजा करू त्यावेळेस बाहेरसुद्धा जाण्याचा आनंद तेवढा काही वेगळा असतो. तरी ते मी काय केलेलं आहे, आपले जे तोरणं वगैरे आहेत ती स्वच्छ करून घेतलेली आहेत, लगे हात घर पुसून घेतलेलं आहे. तर त्यांनी जी पेपरवरची प्रतिमा मला दिली तर त्यामध्ये मला खूप आनंद झाला आणि सर्व मूर्ती त्यामध्ये मला भेटल्या, ज्या प्रतिमा आपल्याला पाहिजे होत्या त्या भेटल्या. कारण प्रत्येकाची प्रतिमा तर आपण घेऊ शकत नव्हतो अलग अलग, आणि घेतली तरी बी काय असतं ना, सगळ्या देवांची पूजा अर्चना ही व्हायला हवी. तर त्यासाठी आपण सगळ्याच वस्तू मूर्ती घरी ठेवतो असं नाही आहे. तर अचानकच मी ते घर पुसत होते. घर पुसता पुसता काय झालं, ह्यांनी एकदम घाईमध्ये आले आणि मला म्हटले चल बाहेर, काय झालेलं आहे, राममूर्ती आलेली आहे. म्हणलं चला, आपल्याला आज एवढं घरचं काम करून बाहेर जाणं तर शक्य नव्हतं, कारण घरीच आपल्याला आजचं छान असं एक रामाचं आगमन आपल्या घरामध्ये करायचं होतं, दीप उत्सव आपल्याला करायचा होता, रामज्योती आपल्याला लावायची होती, तर बाहेर कधी जाणार. तर त्यासाठी आम्ही घर म्हणजे पूर्ण गावात तर मूर्ती गेली नाही, पण आमच्या घरापर्यंत आली. तर आम्ही तिथपर्यंत छान असं तिचं दर्शन वगैरे घेतलं. याच देही याच डोळा पाहिला हा राम सोहळा म्हणतो ना, तसं आज म्हणजे मनात असलं ना सर्व आपल्या एकदम जवळ येतं, मनसुद्धा भरून येतं आणि आपल्या डोळ्याचं सुद्धा पारणं फिटतं म्हणतात ते असं. तर मारुतीरायाची राम सीता लक्ष्मणाची मूर्तीसुद्धा बघितली आणि घरचंसुद्धा कार्य सगळं व्यवस्थित छान असं पार पडलं. पण फुलं मात्र तेवढी मला पाहिजे तशी भेटली नाही येतं. तर चला असो, कुठली ना कुठली कमतरता ही आपल्या कामामध्ये किंवा आपल्या कार्यामध्ये येतेच. तर कसं आहे, आपल्याला जे करायचं असतं ना ते आपण समाधानपूर्वक केलं की सर्व छान होतं. तर मी तिथलं दर्शन वगैरे घेऊन आले, ती राममूर्ती बघून आले, अजून मनाला छान आणि थोडंसं प्रसन्न वाटलं आणि लगे हात घरी येऊन घरचं काम मी उरकून घ्यायला सुरुवात केली. तर लगेच लादी वगैरे पुसून घेतली राहिलेली, दरवाजासुद्धा छान आणि म्हणजे एकदम स्वच्छ करून घेतला, दारचा उंबरा पुसून घेतला. तसेच दारामध्ये स्वच्छ पान जी प्रतीक्षानं छान रांगोळी काढलेली होती, मला ती मोडायची इच्छा नव्हती, पण शेजारी लहान बाळ आहे त्यानं थोडीशी मोडली होती. तर म्हणलं चला, तिच्या शेजारी मी श्रीराम नाम काढणार होते आणि ओम वगैरे काढून स्वस्तिक काढून बरोबर करणार होते. पण काय झालं, बाळा रामाची पण इच्छा होती की ह्या रांगोळीवर आपल्याला यायचं नाही म्हणून, इच्छाच म्हणावं लागेल का, कारण कसं आहे, कुठलीही गोष्ट आपण जी ठरवली ना ती होत नाही. सर्व घरदार वगैरे पुसून झालं की सर्व घरामध्ये मी काय केलेलं आहे, गोमूत्र शिंपडून घेतलेलं आहे. आणि प्रतीक्षाला सांगितलं होतं थोडीशी हळद कालवून आण म्हणून. तर तिनं काय केलं, थोडंसं घट्ट हे आपलं उंबरठ्याचं जे लेपन आहे ना ते करण्यासाठी तिनं काय केलं, थोडंसं घट्ट केलं होतं. घट्ट केल्यावर काय होतं ना, ते सारण छान असं लागत नाही, थोडंसं असं सारवल्यासारखं होतं. त्यासाठी दाटसर आपल्याला लेपन करायचं असल्यास थोडंसं एकदम असं पतलं ठेवायचं, म्हणजे छान असं लावण्यात येतं. आणि त्या बाळाने रांगोळी मोडल्यामुळे मग मी दुसरी छान अशी रांगोळी काढणार आहे. तर चला असो, मलासुद्धा मग मी दार वगैरे सर्व छान असं धुवून घेतलेलं आहे. आणि प्रतीक्षा म्हणली मी लेपन करते, त्यासाठी मग तिला लेपन करायला लावलेलं आहे. आणि ती लेपन करेपर्यंत मी हे तोरणं जी आहेत ते स्वच्छ थोडंसं पाणी वगैरे त्याचं निचरलेलं आहे आणि लगे हात मी लावून घेत आहे. हे तोरण लावेपर्यंत मी काय केलेलं आहे, आंब्याचं सुद्धा एक तोरण जे आहे ना ते मी सुदर्शनला करायला सांगितलेलं आहे. तर चला घरातलं तोरण लावून घेतलं, लगे हात दारचं सुद्धा मी तोरण लावून घेतलेलं आहे. सुदर्शननं सुद्धा एक पानाचं तोरण केलेलं आहे तयार. तर आता ते मात्र मी ह्यांना बांधून घ्यायला सांगणार आहे, कारण ते पूर्ण तयार झालेलं नव्हतं मी लावेपर्यंत. आणि आता लगे हात सर्व घरातलं कामं म्हणजे सर्व स्वच्छता झाली आणि छान वाटत आहे आता. आणि इथे लगे हात मी काय केलेले आहे, रांगोळी काढायला सुरुवात केलेली आहे. तर रांगोळीमध्ये मी काय केलेलं आहे, श्रीराम नाव काढलेलं आहे आणि एक धनुष्यबाण जो आहे तो रांगोळीच्या वरच्या बाजूला काढलेला आहे. दरवाजावरती ओम काढलेला आहे, स्वस्तिक काढलेला आहे. ओम मी काढलेला आहे, स्वस्तिक प्रतीक्षाला काढायला सांगितलेलं आहे, स्वस्तिक प्रतीक्षानं काढून घेतलेला आहे. आणि दरवाजाच्या सुद्धा दोन्ही बाजूला तिनं शुभ लाभ नाव काढलेलं आहे आणि दरवाजावरती सुद्धा जय श्रीराम असं नाव तिनं काढलेलं आहे. आणि मी रांगोळीच्या वरती एक छोटासा धनुष्यबाण काढलेला आहे. तर चला आपली ही रांगोळी काढता काढताच एवढं चैतन्यमय वातावरण तयार झालं ना, खरंच छान आणि एकदम मनाला प्रसन्न वाटत आहे. आणि खरंच आपल्याला जर कुठलंही कार्य करायचं असल्यास आपल्या मनातून केलं आणि त्यापेक्षा देवाचं जे कार्य आपण जास्त करतो ना मनापासून, त्या कार्यामध्ये जी उत्सुकता असते, जी पॉझिटिव्हिटी असते ना, ती दुसरी कशातच नसते खरंच. इथे बघता बघता 4 वाजल्यापासून 6:30 वाजलेले आहेत, तरी पण आमचे हेच कामं चालू आहेत. असं वाटलं होतं एखाद्या तासामध्ये आवरून जाईल, पण कुठलं एक तासात नाही की 2 तासात नाही, तब्बल 2-4 तास ह्याला लागून गेले. तर छान जे आपलं लेपन केलेलं होतं त्याच्यावरती सुद्धा खूप दिवसाच्या नंतर मी लेपनावरती रांगोळी काढलेली आहे. हल्लीमध्ये बऱ्याच 2-4 वेळेस मी काय केलं, त्यावर फक्त कुंकवानीच थोडंसं हे स्वस्तिक वगैरे काढून घेतलेलं होतं. तर ही बघा आपली छान अशी रांगोळी काढून झालेली आहे. तुळशीभोवती सुद्धा मी रांगोळी काढलेली आहे, कारण श्रीकृष्णाचा अवतारच रामाचा अवतार आहे आणि श्रीकृष्णाची प्रिय अशी तुळस आहे, त्यामुळे तुळशी शेजारी रांगोळी आणि दिवा तर व्हायलाच पाहिजे.
उभं आहे का ती आडवा आहे.
हे सगळं हे तुळशीचं सगळं माझ्या मी नको देऊ दिली.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे वर्ण भजन सुनाऊंगी.
दिवे भरून घ्यायचे. आता दार लई छान दिसायला लागलं आता, मला छान करमायला लागले आता.
राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन.
पण छोट्या छोट्या गुड्या गिड्या उभं राहायच्या का? छोट्या छोट्या गुड्या.
प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग आएंगे, राम आएंगे, राम आएंगे आएंगे, राम आएंगे, राम आएंगे आएंगे, राम आएंगे.
दीदी त्याचा एक छानसा फोटो घे. आडवं पण घे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल.
तर चला इथं सर्व पूजेची तयारी मी करून घेतलेली आहे. आत्ता लगेच काय करणार आहे, लगेच थोडासा प्रसाद करून घेणार आहे. प्रसादासाठी मी इथे गरम पाणी ठेवलेलं आहे शिरा करण्यासाठी आणि एकीकडे चहा बनवला आहे, कारण चहाची सुद्धा वेळ झाली होती. तर म्हणलं चला चहासुद्धा लगे हात बनवून घेऊया आणि शिरा पण प्रसाद एकदा करून घेतला म्हणजे टेन्शन नाही. तर इथे चहा वगैरे घेतला आणि लगे हात प्रसादाचा तयारीला मी लागलेली आहे. तर इथं माझं तूप संपलेलं होतं आणि जो प्रसादाचा शिरा आहे तो मी तेलातच बनवलेला आहे, पण खूप छान झालेला आहे. काय केला, सर्वप्रथम जो आहे तो भाजून घेतला व्यवस्थित छान असा खमंग वास येईपर्यंत ह्याला मी भाजून दिलेला आहे. एकीकडे पाणीसुद्धा गरम करून ठेवलेलं आहे आणि हा शिरा भाजला की लगेच याच्यामध्ये ते गरम पाणी मी टाकलेलं आहे. ते गरम पाणी टाकल्याबरोबर ह्याला 5 मिनटं असं झाकून ठेवलेलं आहे आणि त्या 5 मिनटं शिरा आपला एवढा छान फुलतो ना, तो फुलेपर्यंत मी काय केलेलं आहे, लगेच आपल्या किचनमध्ये गॅसवरसुद्धा स्वस्तिक वगैरे काढून घेतलेला आहे. जो घट मांडायचा आहे त्या तांब्यावरती सुद्धा मी स्वस्तिक काढलेला आहे. जी आपली किचन बसली भिंत आहे तीसुद्धा तिच्यावरती सुद्धा स्वस्तिक काढलेला आहे आणि आपल्या गॅसवरती सुद्धा स्वस्तिक मी काढून घेतलेला आहे. तोपर्यंत चहा पाणी झाल्याच्या नंतर सुदर्शनला आणि प्रतीक्षाला पूर्ण दिवे जे आहेत ते भरून घ्यायला सांगितलेले आहेत, कारण आपल्याला महत्त्वाचे होते ते आजचे जास्त दिवे. तर पूर्ण जी दिवे आहेत ते सर्व काढायला लावलेले आहेत आणि ते दिवे वाती वगैरे करून भरायला सांगितलेले आहेत. तर चला हे स्वस्तिक वगैरे काढेपर्यंत आपला शिरा असा छान फुललेला आहे. चला बघूया आपण. आणि तांब्यावरती स्वस्तिक काढून झालं की आपल्या 5 हळदी कुंकाच्या रेषा त्याला ओढून घ्यायच्या आहेत, बोटं त्याला ओढून घ्यायचे आहेत, कारण 8 ओढायला तर स्वस्तिक काढल्यामुळे त्याला आता जागा तेवढी शिल्लक राहिलेली नाही आहे आणि मधून जर ओढलं तर आपलं स्वस्तिक मोडलं जाईल. त्यासाठी स्वस्तिक आणि 5 हळदी कुंकाची बोटंच त्याला तेवढी दिलेली आहेत मी.
आणि बघा किती छान असा शिरा फुललेला आहे. त्याला थोडंसं हलवून घेतलं आणि त्यामध्ये आपला छान असा साखर घातलेला आहे. साखर तुम्ही याच्यामध्ये पिठी साखरसुद्धा घालू शकता किंवा हा सुद्धा घालू शकता. मी कधीही पिठी साखर वापरत नाही ह्याच्यामध्ये, पण मी बऱ्याच वेळेस बघितले लेडीज पिठी साखरसुद्धा वापरतात. तर चला, आपली आपली आवड आणि आपली आपली पद्धत असते. तर छान शिरा झालेला आहे. त्यावरती मी कुठलंही ड्रायफ्रूट नाही लावलेलं, तर त्यासाठी फक्त थोडासा खोबऱ्याचा किस होता केलेला तोच त्यावरती टाकून घेतलेला आहे आणि छान छोट्या छोट्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आत्ता वेळ झालेली आहे ती दिवे लावण्याची. तर सर्व अगोदर काय केलं मी, उंबऱ्याची पूजा करून घेतली, दिवे लावून घेतले आणि जी आपली ती संजाची वेळ असते दिवे लावण्याची, ते दिवे अगोदर लावून घेतले आणि सर्वच दिवे मी लावलेले आहेत. आता अगोदर सुरुवातीला ते 2-3 लावून घेतले आणि नंतर सर्वच दिवे लावून घेतले, लायटिंग वगैरे चालू केली आणि आता करत आहे आपल्या रामाचं आगमन, आपल्या प्रभू रामचंद्राचं आगमन आता आपल्याला करायचं आहे. तर मी माझ्या पद्धतीनं मला जसं वाटलं तसं मी करत आहे. तुम्ही कसं केलेलं आहे ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि माझं काही चुकलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला नक्की सांगू शकता, तेही हक्काने. तर इथे मी काय केलेलं आहे, जी रामप्रतिमाची पेपरवरची जी रामप्रतिमा आहे ती त्यांना हातात घेऊन उभा राहायला सांगितलेलं आहे. छान ऑरेंज कलरचा सदरा त्यांना घालायला दिलेला आहे, कारण रामाचं आवडतं वस्त्र आहे भगवं. तर इथे मी सर्वप्रथम पाण्याने त्यांचे पाय धुवून घेतलेले आहेत. नंतर पंचामृत तयार केलेलं आहे, त्या पंचामृताने सुद्धा पाय धुवून घेतलेले आहे. 5-5 वेळेस पंचामृत पायावर टाकलेलं आहे आणि ते धुवून घेतलेलं आहे. पुन्हा नंतर एकदा पाण्याने धुतलेलं आहे. नंतर त्यांना छान असा गंध लावून, अक्षता लावून ओवाळून घेतलेलं आहे, औक्षण केलेलं आहे. तसंच आपल्या प्रभू रामचंद्राचं, सीतामाईचं आणि लक्ष्मणाचं, तसेच मारुतीरायांचं सर्वांचं मी औक्षण करून घेतलेलं आहे. सर्वांना मधी घेतलेलं आहे आणि इथं आता मध्ये घेऊन आपल्या रामप्रतिमेची पूजा मी करणार आहे. तर मी पूजेचा जास्त काही इंतजाम केलेला नाही, कारण मलाही पूजा मी पहिल्यांदाच मांडत आहे. मलाही माहीत नाही या पूजेचं जास्ती काय तयारी असते ते आणि काय करायचं आहे ते, तेवढं जाणून पण मी जास्त घेतलेलं नाही आहे, पण मला वाटलं तेवढं मी केलेलं आहे. छान असा दिवा लावून घेतलेला आहे, आपल्या स्वस्तिक काढून घेतलेला आहे, एक तांदळाची रास मांडून त्यावर एक कलश मांडून घेतलेला आहे आणि आपल्या फुलांची माळ नव्हती त्यासाठी मी वस्त्रमाळ करून घातलेली आहे आणि गणपती बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे. तसेच एक सुपारी ठेवून रामाच्या नावाने तिचीसुद्धा पूजा केलेली आहे मी आणि फूल अक्षता वाहून घेतलेले आहेत आणि प्रसाद ठेवलेला आहे. प्रसादाला पाणी फिरवून घेतलेलं आहे. अगोदर पाण्याचं मंडल करून त्याला पाणी वगैरे फिरवून घेतलेलं आहे आणि एक छोटासा तुपाचा दिवा लावलेला आहे आणि धूप आणि दीप, अगरबत्ती हे सर्व लावून ओवाळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपली राहिलेली एक आहे ती रामाची म्हणजे आरती आहे.
तर रामाची आरतीसुद्धा मला येत नव्हती, तर मी काय केलेलं आहे, ती मोबाईलमध्ये लावून घेतलेली आहे आणि नंतर गणपतीची आरती वगैरे करून घेतलेली आहे. अयोध्येच्या सुखा अंत पार नाही लेखा, राम म्हणावा राम जपावा. तर अशा ह्या रामप्रतिष्ठेच्या दिवशी तुमच्या जीवनामधला अंधकार नष्ट हो, तुम्हाला ज्ञानाचा साक्षात्कार हो आणि आजचा दिवस तुमचा राममय जावो. तर अशा प्रकारे आपला रामप्रतिष्ठेचा सोहळा आपण पार पाडलेला आहे. तर तुमचा रामप्रतिष्ठेचा दिवस कसा गेला आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. पुन्हा एकदा सर्वांना जय श्रीराम.